नमस्कार, मी अरुण राठोड, SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. मंठा तालुक्यातील विदर्भात शिकणारे इयत्ता आठवीतील दोन विद्यार्थी बेपत्ता. 5 ते 6 दिवसापासून विद्यार्थी बेपत्ता असून अजून शोध न लागल्याने नातेवाईकांचे पोलिसावर प्रश्नचिन्ह. विदर्भातील देऊळगाव राजा तालुका जिल्हा बुलढाणा येथील श्री गणेश विद्यालय जवळखेड येथे 2 वर्षापासून विद्यालयातील हॉस्टेलमध्ये शिकत असताना अचानक दिनांक 24 जानेवारी शुक्रवार रोजी कोणाला काहीच न सांगता निघून गेली की फूस लावून पळून नेण्यात आले, हा एक पेच प्रसंगच म्हणावे लागेल. हे दोन्ही मुले इयत्ता आठवीमध्ये शिकत असून सदरील विद्यार्थी हे मंठा तालुक्यातील असून एक शैलेश सुरेश गायकवाड हा विद्यार्थी राहणार शिरपूर तालुका मंठा येथील आहे व दुसरा कुणाल नंदू चव्हाण राहणार देवठाणा उसवद तालुका मंठा जिल्हा जालना येथील रहिवासी आहे. सदरील विद्यार्थी हरवले असल्याची तक्रार देऊळगाव राजा पोलीस ठाण्यात नोंदवली आहे. सापडल्यास खालील दूरध्वनी क्रमांकावर संपर्क साधून सहकार्य करण्याचे आवाहन नातेवाईकांनी केले आहे व सदरील पाल्यांचा पोलीस प्रशासनाने आपली सूत्रे हलवून तात्काळ शोध लावण्यात यावा अशी मागणी नातेवाईकांनी केली आहे. Bureau report, SEVA SANGRAM TV NEWS, Mantha.